विधान परिषदेचे माजी सभापती आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shivajirao deshmukh यांचं आज मुंबई येथे उपचारादरम्यान निधन झालं. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी प्रदीर्घ आजारानं अखेरचा श्वास घेतलाय. shivajirao deshmukh हे किडनीच्या आजारानं त्रस्त होते. त्यांच्यावर महिनाभर उपचार सुरू होते. बॉम्बे रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. shivajirao deshmukh यांचा एक सप्टेंबर एकोणीसशे पस्तीस मध्ये त्यांच्या मूळ गावी जन्म झाला. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या कार्यकाळात त्यांनी maharashtra च्या विधान परिषदेचं सभापतीपद भूषवलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे नव्वद मध्ये ते विधानसभेवर निवडून गेले होते. उद्या sangli तल्या त्यांच्या मूळ गावी कोकरूड येथे त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. congress पक्षाला सातत्यानं त्यांचं मार्गदर्शन लाभत होतं. congress पक्षाची फार मोठी हानी झाली आहे. मदनभाऊ पाटील, पतंगराव कदम आणि shivajirao deshmukh या तीन नेत्यांच्या जाण्यानं काँग्रेसचं मोठं नुकसान झालेलं आहे. ज्येष्ठ नेत्यांच्या जाण्यानं congress पक्षाला मोठा धक्का बसल्याची प्रतिक्रिया यावेळी नेत्यांनी janpravas लाईव्हशी बोलताना व्यक्त केली. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये आमदार असल्यापासून आम्ही त्यांना पाहतोय. त्यांच्या कुटुंबियांवरही दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. काँग्रेसचे मार्गदर्शक हरवल्याची भावना काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. shivajirao deshmukh हे शिराळ्यासारख्या डोंगरी भागाचे नेते होते. ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, विविध खात्यांचे मंत्री व विधान परिषदेचे सभापती होते. अनेक पदं त्यांनी समर्थपणे पेलली. दादांच्या पाठिंब्यावर त्यांनी काँग्रेसची संघटना मजबूत केली. सर्वांनी बरोबर येऊन जाण्याचं काम त्यांना आपला तोल ढासळू देत नव्हतं. विरोधकांना देखील त्यांच्याकडून सन्मान मिळत होता. एक संयमी, अभ्यासू व धडाडीचे नेते म्हणून त्यांची राज्यात ओळख होती. त्यांच्या निधनानं जिल्ह्यातील एक मोठा नेता हरपला असल्याची खंत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केली. तर स्वर्गीय मदनभाऊ पाटील, त्यानंतर डॉक्टर पतंगराव कदम व आता shivajirao deshmukh यांचं निधन झाल्यानं congress पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. शिराळा या डोंगरी भागाचं नाव maharashtra च्या नकाशावर आणण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेत. त्यांच्या निधनानं पक्षावर व जिल्ह्यावर मोठा आघात झालेला आहे. सत्यजित देशमुख यांच्यावर दुःखद प्रसंग घडलेला आहे. त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहणार असल्याचं काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनीही सांगितलेलं.
संध्याकाळीच बातमी कळली की आमचे shivajirao deshmukh साहेब आमच्यावर नाही आहेत. खऱ्या अर्थाने म्हटलं तर दादांच्या एक खंदे समर्थक आणि एक आज आमच्यासाठी एक ज्येष्ठ एक ज्येष्ठ नेतृत्व की ज्यांच्या निमित्ताने आज किमान आम्हाला एक दिशा मिळत होती, एक साधारण एक पाठबळ मिळत होतं, आज ते आमच्यात नाही आहेत. ज्यावेळेस congress राष्ट्रवादी झाली त्यावेळेस तीन हे असणारे नेतृत्व आज त्या ठिकाणी कदम साहेब होते, त्याचबरोबर आमचे वडील प्रकाश अप्पू होते आणि देशमुख साहेब, शिवाजी देशमुख साहेब, हे तिघांनी मिळून आपण congress सोडायची नाही अशा पद्धतीने ते तिघंही पक्षात राहिले. आणि तो एकजूटपणाचा असणारा हा एक शेवटचा वाली असं म्हणू की आज देशमुख साहेब आपल्यातनं गेलेत. खऱ्या अर्थाने म्हटलं तर कुठेतरी आज पक्षाला एकदमच पक्षातले सगळेच ज्येष्ठ मंडळी चाललेले आहेत आणि सगळा हा असणारा त्यांच्या आठवणी हे आज आपले असणारे सगळे कार्यकर्ते आज त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्या मनात आहे. म्हणजे आम्ही जो दादांच्या बरोबरचा त्यांचा काळ बघितलेला, मी लहान असताना देशमुख साहेब आमच्या इथं बाजूलाच राहायला होते आणि असताना त्यावेळेस ते जी जवळकी आज मला ते त्यांची त्यावेळेस बघायला मिळालेली होती, सत्यजित वगैरे आहे. वाईट वाटतंय की आज खऱ्या अर्थाने कुठंतरी परत आणि आपल्या घरातला एक व्यक्ती गेला का काय, आणि अशा पद्धतीने आज पुढचं नेमकं काय होणार. पण नक्की म्हणजे देशमुख साहेबांना त्यांच्या असणाऱ्या सगळ्या कुटुंबांबरोबर आज त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.